शासनाने SANGLI जिल्ह्याला अधिकचा निधी द्यावा, आमदार कदम. SANGLI जिल्ह्याला शासनाने जादा निधी देण्याची मागणी आमदार विश्वजीत कदम यांनी केलेली आहे. सध्या जिल्ह्यातील अनेक तालुके दुष्काळाच्या उंबरठ्यावर आहेत. पिण्याचे पाणी, वीज, चारा यांचे प्रश्न गंभीर आहेत. त्यामुळे शासनाने जादा निधी द्यावा अशी मागणी आमदार कदम यांनी केली. राज्य सरकार आमदार टिकवण्यात व्यस्त, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात रस नाही. त्यामुळे आमदार विश्वजीत कदम आणि आमदार विक्रम सावंत यांचा निशाणा जतवर प्रशासनाकडून अन्याय होत असल्याचा आरोप. राज्य सरकारला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात रस नाही, तर फुटून आलेले आमदार सांभाळणे आणि सत्ता टिकवणे यामुळेच आणि यामध्येच राज्य सरकार व्यस्त असल्याचा आरोप काँग्रेसचे आमदार विश्वजीत कदम आणि विक्रम सावंत यांनी पत्रकारांशी बोलताना केला. जत तालुक्यावर इतर प्रशासनाकडून जाणीवपूर्वक अन्याय होत असल्याची संतप्त भावना आमदार सावंत यांनी व्यक्त केली.
काय समस्या आहेत आणि कशा पद्धतीने बैठक पार पडली?
नाही, आज SANGLI जिल्ह्याच्या जिल्हा नियोजन समितीची आज बैठक झाली आणि येणाऱ्या दिवसात जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीचा हा आर्थिक आराखडा हा जवळजवळ हा 350 ते 375 कोटीपर्यंत गेलेला आहे आणि त्याची वाढ करून ह्या ठिकाणी तो येणाऱ्या महाराष्ट्राच्या बजेटच्या सत्रात त्याला कदाचित मान्यता मिळेल, ह्याच्याकरता आजची बैठक होती. परंतु माझं स्पष्ट मत आहे, एकंदरीत अवकाळी पावसामुळे या जिल्ह्यात झालेल्या शेतीचं नुकसान आणि दुष्काळाच्या उंबरठावर या जिल्ह्यातले अनेक तालुके उभे आहेत आणि प्रचंड मोठं पाण्याची कमतरता आत्ता ह्या जानेवारी महिन्यातच हळूहळू लोकांना आणि शेतीला भासावं लागलेली आहे. त्याचबरोबर MSEBच्या ऊर्जा विभागाची आज प्रचंड गलथान कारभार आहे SANGLI जिल्ह्यामध्ये, त्याच्याकरता या ठिकाणी आज वाढीव निधी SANGLI जिल्ह्याला हा मिळाला पाहिजे. एकीकडे शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी, SANGLI जिल्ह्याच्या सार्वजनिक विकासासाठी आणि दुष्काळाच्या तालुक्यातल्या विकासासाठी आणि म्हणून जवळजवळ 500 कोटीपर्यंत ह्या विकास निधी हा SANGLI जिल्ह्याला मिळावा अशी माझी सरकारला नम्र विनंती राहील.
जेवढा DPCमधून निधी मंजूर होतो तेवढा खर्च होत नाही, शिल्लक राहतो.
नाही, ह्याची शोकांतिका आहे, ह्याची दखल गांभीर्याने पालकमंत्री मोदयांनी घेतली पाहिजे की आज जवळजवळ म्हणजे निम्मा 90-80% वर्षाचा कालावधी संपून सुद्धा ज्या गोष्टींना प्रशासकीय मान्यता आहे, वर्क ऑर्डर झालेल्या आहेत, ते कामं अजून सुरुवात नाही, ह्याच्या गांभीर्याने दखल आणि चौकशी पालकमंत्र्यांनी करायला पाहिजे.
जत तालुक्यात यावर्षी मोठ्या प्रमाणावर दुष्काळाला सामोरं जावं लागत आहे आणि काही ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात, त्याचबरोबर सिंचनाच्या पाण्याच्या संदर्भात मोठ्या प्रमाणावर प्रश्न या ठिकाणी उद्भवत आहे. आज बऱ्याच गावातनी आज आंदोलनं होत आहेत, रास्ता रोको होत आहेत, पण हे होत असताना प्रशासन त्याच्या माध्यमातून कुठंतरी दुर्लक्ष करताना दिसतंय. कारण म्हैसाळची जी योजना जी जतच्या विभागासाठी चालू आहे. तर खरं तर त्याचं आराखडा यांच्याकडं तयार पाहिजे आणि त्यानुसार त्यांचं प्लॅनिंग पाहिजे. मागच्या DPDCच्या अनुषंगानं हा मी मुद्दा उपस्थित केला होता. त्यावेळेस पालकमंत्र्यांनी स्वतः सांगितलं होतं की बाबा याच्या संदर्भातला आराखडा तयार करून त्या लोकप्रतिनिधींनी म्हणजे तुमचं जे काही शेड्यूल आहे पाण्याचं त्या पद्धतीने तुम्ही त्या लोकप्रतिनिधींना तिथल्या त्या तालुक्यातल्या लोकांना गावांना द्या असं आदेशित केलं होतं. पण आज ते अशी परिस्थिती आहे, या DPDCला सुद्धा मी तोच प्रश्न विचारला आणि त्या माध्यमातून अधिकाऱ्यांना सांगता आलं नाही की अधिकाऱ्यांचा या ठिकाणी म्हैसाळच्या पाण्याचं नियोजन या ठिकाणी ढिसाळ नियोजन या ठिकाणी समोर आलेलं आहे. कारण मागच्या वेळेससुद्धा मी म्हटलं होतं की जे आज तांत्रिक बिघाड आहे, त्याच्यानंतर पाणी कोयनेतून घ्यायचं का वारणेतून घ्यायचं हाही प्रश्न आहे. आज गेल्या खरीपाच्या आवर्तनामध्ये सुद्धा जत तालुक्याला 15 दिवस पाणी मिळालेलं नाही. आत्तासुद्धा या आवर्तनात 8 दिवसापूर्वी आज या ठिकाणी या अधिकाऱ्यांच्या ढिसाळ कारभारामुळं आज आम्हाला पाणी मिळालं नाही. आणि मधी 10 दिवस, बरोबर ना सरपंच, 10 दिवस ह्या ठिकाणी खंड पडला. त्याचं वास्तविक पाहता हा आराखडा त्यांनी तयार करायला पाहिजे होता, खंड तयार करायला पाहिजे होता. वारणेतनं आणि कोयनेतनं ह्याच्यातून आज जे आम्ही जत तालुका हा शेवटला आणि शेवटला असताना टेलकडनं नियोजन करत असताना हे प्रत्येक टप्प्याटप्प्यानं काही ठिकाणी सांगितलं जातं की आम्हाला प्रामुख्यानं आमच्या तालुक्यातनं 6अ आणि 6ब जी योजना आहे ती या ठिकाणी मोठ्या स्विंगनं चालू होणं गरजेचं होती. पण काही प्रत्येक वेळेस 2 मोटरी चालू करतात, 3 मोटरी चालू करतात. 6अला 4 मोटरी आहेत, 6बला 4 मोटरी आहेत. अशा पद्धतीचा आजपर्यंत कुठेही त्या मोटरी फुल स्विंगनं चालू झाल्या नाहीत. प्रत्येक वेळेस आम्हाला सांगितलं जातं की कुठं तिथं पंप हाऊस मेन बंद पडले, कुणी फोडलं, त्याच्यानंतर कुठं शेवाळ अडकलं. पण हे सगळं प्लॅनिंग आज ह्या अधिकाऱ्यांच्याकडं नव्हतं का, यांना करता आलं नाही का? आणि या माध्यमातून आमच्या तालुक्यावर हा अन्याय होतोय हा असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.